ज्ञानेश्वर म्हात्रे.
सभापती महोदय, अ, कारखान्यातून प्रदूषण जे होत आहे हा फक्त नाशिक जिल्ह्यापुरता विषय नसून मंत्री महोदया हा संपूर्ण राज्यभर आपल्या प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. मागच्याही अधिवेशनामध्ये मी बदलापूरच्या संदर्भात प्रश्न उपस्थित केला, मालेगावच्या बाबतीत होता, पण तरी सुद्धा ताई आपण त्यावेळेला मंत्री महोदय आपण त्याच्यावर पंचवीस का, का, कारखान्यावर कायदेशीर नोटीस काढली होती त्या कंपन्या, पण तरी सुद्धा त्यांनी त्या आपल्या आदेशाचं पालन केलेलं नाही.
मालेगाव, मालेगाव, मालेगावची लक्षवेधी आहे.
त्या कंपन्यांमधून अजून तशाच प्रकारचं प्रदूषण होत आहे आणि नागरिकांना त्याचा खूप त्रास होत आहे. कृपया त्या कंपन्यांवरती कठोर कारवाई आपण करणार का अशी माझी विनंती.
सन्माननीय सदस्यांनी सांगितलं की नोटीस ऑलरेडी आम्ही काढली होती, तर कारवाई केलेली आहे. आता क- परवा तर एका सन्माननीय सदस्यांनी मला पत्र दिलं, त्यांच्या अ, सभागृहाच्या निदर्शनात यायच्या आधीच आम्ही त्यांच्या प्रदूषणाच्या तक्रारी बंद केलं होतं. बंद केलेल्या फॅक्टरीसमोर लोक उपोषणाला बसले होते. मी त्यांना सांगितलं, अरे बंद केलं ही फॅक्टरी. तर असंही असतं कधी कधी सन्माननीय सदस्यापर्यंत माहिती येईपर्यंत तिथे कारवाई झालेली असते. सन्माननीय सदस्य यांनी परवा मला जे विषय मांडला त्याच्यावर आम्ही ऑलरेडी नोटीस दिलेले आहेत. पण नोटीस दिल्यानंतर देखील एखादा उद्योग कायमस्वरूपी बंद करणं अपेक्षित नसतं. त्यांनी त्यांच्या त्रुटी पूर्णपणे अ, जर कव्हर केल्या तर आम्हाला त्यांना परत ऑपरेशनची परवानगी द्यावी लागते, कारण त्याच्यावर अनेक रोजगार उपलब्ध असतात.